श्री चिनगावच्या देवा श्री सातेरी भावाई कुळाची माय श्रीखंडी लिंगवता मल्लाता जायबा भरवा प्रिसा नितकार्या बाराचसा बाराचे पुरोजा कुळाचसा थळवसा मायचसा घाटवसा ब्राह्मणाची माय नेकसा चवाट्या चवाटा पुरजा खमद्या खमद्या पुरजा तीन थळातल्या म्हण माझ्या ती मायशक्ती माझी महालक्ष्मी आई. आज जो काय प्रसंग आणि आज जो दिवस घडून आणलेला असा तो देवा आहे तुझ्या आशीर्वाद तुझ्या कृपे ह्या लेकरांनी जे काय कार्य केलेलं आहे कार्यासाठी आज सिद्धी लावून आज ह्या गावराटीचा जो प्रश्न होता जमिनीबद्दल आज स्वीकार करून आज जो प्रश्न हात घालून अजून कामा बाकी आज जे काय ते शासनाकडून मुख्यमंत्र्याकडून जे कार्य करून आज लेकरांकडे चिठ्ठीपत्र दिलेलं असता त्या पत्र आज या लेकराने आपल्या येऊन आपल्या तुझ्या आई हातीकडनं सगळ्या आशीर्वादान केला. आज लेकरू आज तुझ्या प्रसंगात जे जे कारण जे जे गोष्टी घेऊन आज तुझ्या कार्य केलेलं असता जिथे जिथे तू साथ घातली तिथे तिथे लेकरू तुका तिथे आपला काय असतात तेवढा आज जे मनधन केलेली असा. आज लेकरू जिथे प्रसंगात जाता इकडे तिकडे रात्री प्रवास करता जाता येता रात्री प्रवास सर्व प्रवास लेकराचे नातू हा लेकर सगळे जे काय कार्य सोडून हे आज गावराटीचो किंवा गाव एक देशाचो किंवा जन्मा या जिल्ह्याचो काम कार्य करत असतात तरी लेकरू करताना कुठे इकडे तिकडे चुकत असतात. आज तुझी आधी मायाशिक्त जाऊताना आज तो बसलेली माझी आई एक मिलन करून घ्या जिथे ती स्वयंभू बसल्या तिथे ती केसे करलाई आई आणि तो माझी आई आधी माझी तू इथे बसली तू एकत्र करून आणि लेकरू जिथे जातात जिथे जातात तिथे हात मारली तिथे सोन्याचो कळस निघाचो. आणि जे या लेकरा गरीब लेकरांची जी सेवा करतायत गरिबांची जी जी मनात इच्छा असा जी जी ही इच्छा पूर्णता करून जी जी सेवा केलेली आजपर्यंत त्यांनी लेकरांची सगळ्या मनी धरून पूर्ण करून घे. जरी कुठे सडका गेलो आजच्या तारखेत आजच्या दिवसापासून आजच्या पुढे तिथे का पुढे आयुष्याचा पुढे ज्या का पद मिळताला आज दाखवलेला त्या पदापर्यंत जाऊन त्याच्या आयुष्याचा कल्याण परिवाराचा कल्याण करून या जिल्ह्याचा तालुक्याचा जे का कार्य करतात आयुष्याचं कल्याण करून घे. जी सेवा केलेली आज ओटी चोळी भरलेली पावन करून घे आणि सगळ्या लेकरांनी सगळ्या भरा करून घे माझ्या आई.
तहसीलदार साहेब पाटील.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे स्थापक छत्रपती शिवाजी जोरात टाळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सातेरी भावाईचा आशीर्वाद दाखवायला काढायचे जोरात टाळ्या वाजवा. सातेरी भावाईचा हा आशीर्वाद आहे आणि अशाच पद्धतीने आपल्यावरचं प्रेम, आपुलकी, ममत्व हे कायमचं राहणार आहे. मित्र हो, गेली पण आपलाही सन्मान या ठिकाणी. आम्ही सेवा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तुकोबा ज्ञानोबांची भाषा पुढे घेऊन जातो आहोत. आपल्या बोलीभाषेला सुद्धा मालवणीला दर्जा मिळेल आणि अभिजात भाषेचा दर्जा कित्येक वर्ष केंद्र शासनाकडून त्या ठिकाणी मान्य करून आणला, 3 ऑक्टोबरला ते जाहीर केलं. आम्ही बॅनरही साहेब लावलेले आहेत मराठी अध्यापक संघाच्या वतीने, कारण आपली मराठी भाषा टिकली पाहिजे, आपलं संत साहित्य टिकलं पाहिजे, आपल्या ओव्या टिकल्या पाहिजेत, आपल्या फुगड्या टिकल्या पाहिजेत, तर तिला दर्जा मिळणं अत्यंत महत्वाचं आपल्याला दिसेल. विवेक.
बोले तसा चाले त्याची वृंदावे पावले जशी.
मी ज्यावेळेला कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला भरत गावडे माझ्यापुढे एक वर्ष होते. नंतर ते चौकुळचे सरपंच झाले. त्याच्यापूर्वी रामभाऊ गावडेंचं खूप वर्चस्व या संपूर्ण पंचक्रोशीवर होतं आणि ते पंचायत समितीचे सभापतीसुद्धा होते. त्या काळापासून मी चौकुळमध्ये यायचो. चौकुळचं एक वैशिष्ट्य असं आहे की रात्री तुम्ही 12 वाजता आला आणि चौकुळच्या लोकांना कळलं की तुम्ही जेवल्याशिवाय आला, रात्री 12 वाजता जेवण करणार आणि तुम्हाला जेवायला वाढणार, उपाशी कधी पाठवणार नाही. हे चौकुळचं वैशिष्ट्य. मला आठवतं भरत गावडे असताना एक मोठा मोर्चा आज संपूर्ण चौकुळ गावाचा वन विभागाच्या कार्यालयावर गेलेला होता. या ठिकाणी चौकुळच्या जमिनी ज्याला वन खात्याच्या ताब्यात गेल्या त्याला तिथं तुमची नाचण्याची शेती होती, शेती करायला गेलं म्हणून तुमच्यावर केसेस झालेल्या होत्या आणि हा लढा 30-35 वर्ष असा चालू झाला. भरत गावडेंचं सुद्धा दुर्दैवी निधन झालं. त्याच्या पुढच्या काळामध्ये तुम्ही सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन हा लढा चालवला. मला खात्री आहे की प्रत्येक प्रश्न सुटायची एक वेळ यायला लागते. जवळजवळ 5 वर्षापूर्वी मी आंबोली चौकुळ बेळची ऑर्डर काढून घेतली की या जमिनी लोकांना समान वाटायच्या म्हणून, परंतु त्यावेळेला सुद्धा आमच्या मंत्रिमंडळाचा तो शेवटचा दिवस होता आणि मी स्वतः त्यावेळेला फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे मी स्वतः फाईल घेऊन गेलो, त्याला त्यांची सही घेतली आणि त्या दिवशी आपल्या जमीन वाटपाचा निर्णय झाला. परंतु त्याच्यानंतर सरकार बदललं. आम्ही सरकारमध्ये खरं तर पुन्हा विजयी झालेलो होतो, परंतु दुसऱ्या पक्षाला घेऊन सरकारची स्थापना झाली आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी गेल्या त्याच्या आदल्या 6 महिन्यातल्या सगळ्या निर्णयांना स्टे दिला. तर तो स्टे देताना तुमचा सुद्धा प्रश्न, तुमच्या प्रश्नाला सुद्धा स्टे मिळाला. त्यानंतर मी सातत्याने त्यांच्याकडे जात होतो आणि त्यांना सांगत होतो की हा हजारो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर झाला पाहिजे. तुम्ही जरी रागापोटी पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिली म्हणून त्याला स्टे दिलेला असला तरी आज तुम्ही शेतकऱ्यांवर अन्याय करता. 2.5 वर्ष ज्या वेळेला त्यांनी ऐकलं नाही, आणि माझं ऐकलं नसेल असं थोडं नाही, प्रत्येक आमदारांचा हाच प्रश्न होता की जनतेचे प्रश्न असतात ते मुख्यमंत्र्यांनी सोडवायचे असतात. स्वतःचं मोठेपणा करण्यासाठी काहीतरी करायचं आणि त्याच्यामध्ये जनता भरडत जायची असं चालू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये उठाव झाला. उठाव का झाला? तुमच्यासाठी उठाव झालेला आणि हा चौकुळ गावासाठी, माझा तरी उठाव हा चौकुळ गावासाठी होता 100%. तुम्ही आमच्या कुटुंबाला पूर्ण ओळखता, तुम्ही आमच्या आजोबांना ओळखत होता, वडिलांना ओळखता, मला ओळखता. एवढ्या मोठ्या घरातली लोक ही कधीही पैशासाठी विकली जात नसतात. हे जे खोके म्हणणारे आहेत ती लहान मुलं आहेत, त्यांना आयुष्यातली वस्तुस्थिती माहिती नाही, त्यांना प्रेमाची किंमत माहिती नाही. मनुष्य आणि जग हे प्रेमाने जिंकता येतं. आणि म्हणून 2.5 वर्षानंतर ज्याला आमचं राज्य आलं त्याला आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एका मिनिटामध्ये तुमचा स्टे उठवला, बरोबर आहे. आणि मग आंबोलीची ऑर्डर निघाली, गेळ्याची ऑर्डर निघाली, पण चौकुळची ऑर्डर का नाही निघाली? तर चौकुळ गावचं वेगळं म्हणणं होतं. चौकुळ गावचं म्हणणं असं होतं की आमची जी कबुलायत आहे ती कधीच खालसा झालेली नव्हती. आम्ही कायम टॅक्स भरत राहिलो, आमच्या जमिनी कायम आमच्याकडे राहिल्या, आमची कबुलायत कायम आमच्याकडे राहिली, म्हणून आमचे निर्णय घेण्याचे अधिकार आम्हाला पाहिजे. आणि म्हणून मला सांगायला आनंद होतो, पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी मीटिंग लावली आणि तुम्हाला हे सगळे अधिकार दिले की जमीन कशी वाटायची, हे सुद्धा अधिकार आज चौकुळ गावाला दिलेले आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून बघा, मी तर तुमचा आहे, मी नेहमी तुमच्यासाठी काम करत राहणार, परंतु असे सुद्धा मुख्यमंत्री हे महाराष्ट्र राज्याला लाभलेले आहेत की एवढ्या व्यस्त काळामध्ये सुद्धा त्यांनी वेगळी मीटिंग, चौकुळचे ग्रामस्थ आलेले होते, त्यांनी स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि त्यांनी ऑर्डर दिल्यानंतर 15 दिवसाच्या आत हा प्रश्न सुटला. परंतु त्याच्या पुढचा प्रश्न होता तो वनजमिनीतला.
या भागाचे जे रेव्हेन्यू मिनिस्टर आहेत, म्हणजे महसूल खात्याचे मंत्री आहेत, हे माझे अत्यंत जवळचे संबंध आहे, कौटुंबिक संबंध आहे. या राज्याचे जे वनमंत्री आहेत, म्हणजे विखे पाटील साहेब रेव्हेन्यू मिनिस्टर आहेत, महसूल खात्याचे मंत्री आहेत आणि वनमंत्री आहेत, ते सुद्धा अगदी माझे घरगुती भावाप्रमाणे आहेत. त्यांच्याबरोबर मी 5 वर्ष राज्यमंत्री म्हणून काम केलेलं होतं. त्यांना मी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे. म्हणून 5-5 वर्ष वनजमिनीचे प्रश्न तुम्हाला माहिती आहेत, 5 वर्ष 10 वर्ष सुटत नाही. आपला किती दिवसात सुटला? फक्त 15 दिवसामध्ये आपल्या वनजमिनीचा प्रश्न सुटला. की एक कलेक्टरने फक्त एक हिअरिंग घ्यावं आणि आपला निर्णय द्यावा. आणि मला सांगायला आनंद होतो की हे हिअरिंग सुद्धा झालेलं आहे आणि तुमचा निकाल उद्या तुमच्या कार्यामध्ये मिळणार. उद्यापासून वनजमिनीची नोंद काढली जाणार आणि ही जमीन तुम्हाला वाटली जाणार, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि हे काय सोहळ्यासाठी केलेलं नाही, हे प्रेम आहे, या गावाचं प्रेम आहे, ते प्रेम तसंच राहणार. तुमच्या गावाकडे केणी साहेब या गावातून ह्याच्याकडे जाणार रस्ता आहे आपल्या, त्याचा तो रस्ता एकदम खराब झाला. मी मंजूर केले पैसे, कॉन्ट्रॅक्टरने अजून काम केलं नाही. जरासं कॉन्ट्रॅक्टरच्या मागे एक छडी घेऊन उभे राहा. आमचं डिपार्टमेंट शिक्षकांचं आहे, तुम्ही जरा हेडमास्टरची भूमिका घ्या, थोड्याशा छड्या लावल्याशिवाय कॉन्ट्रॅक्टर जागा राहणार नाही. तो रस्ता करा. तो तेरवण मेळ्यावरून मी तिलारीला जाणार रस्ता मंजूर केलेला आहे, त्याचं काम चालू आहे. एक दिवशी मी फुकेरीला आलो होतो हनुमानगडावर. हनुमानगडावर आल्यानंतर सुभाषराव बरोबर होते. ते म्हणले की खांबल्या देवाचं देवस्थान हे इथून काहीतरी 2-3 किलोमीटर, बरोबर 2-3 किलोमीटर आहे. ताबडतोब फुकेरीपासून चौकुळचा रस्ता मंजूर केला. कुंभवड्याचा रस्ता विजयराव सांगू शकतील, 25-25 वर्ष झाले नव्हता, संपूर्ण रस्ता तयार केला. मधला छोटासा पॅच राहिला जो डांबरी करायचा राहिला, तो सुद्धा करून देईल. हां, काय मंजूर झालेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो बघा, प्रेमाने जग जिंकायचं असतं. प्रत्येक वाडीवर जाणार रस्ता मी डांबरी केलेला आहे. का केला? प्रत्येक अगदी बेरडकी असेल कुठल्याही, म्हणजे प्रत्येक गावातल्या लोकांना तिथली काहीतरी घरं बांधून द्यायचे ते सुद्धा आम्ही करू. परंतु आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की चौकुळसाठी एवढं काम का होऊ शकलं? तर चौकुळच्या गावामध्ये एकी आहे, तुमच्या ग्रामस्थामध्ये एकामेकाबद्दल प्रेम आहे. तुम्ही कधीही प्रेम कमी केलेलं नाही आणि त्याच्यामुळे तुमच्यावर सुद्धा लोक एवढीच प्रेम करतात. एक काळ असा होता की चौकुळला कोणाला एक जर कोणाला शिक्षा द्यायची असेल शिक्षकाला वगैरे, तर त्याची ट्रान्सफर एकतर चौकुळला इथं व्हायची किंवा तिथं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठलं गाव आहे शेवटचं? नाही नाही, रत्नागिरी जिल्हा मंडणगड, त्या मंडणगडमध्ये बदली व्हायची. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. आता परदेशामधले सुद्धा पर्यटक येतात कुठे? चौकुळला येतात आणि ते आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आज नुसतं तुमच्याकडे सत्कार स्वीकारायला आलो नाही, बरोबर केणी साहेबांना घेऊन आलो. आणि केणी साहेबांना सांगितलेलं आहे की उद्या सकाळपर्यंत जेवढे पॉईंट चौकुळचे असतील ज्याच्यामधून पर्यटन वाढणार असेल सगळ्याचं एस्टिमेट करा. उद्या सकाळी मी मीटिंग लावलेली आहे, सकाळच्या सकाळी सगळे पैसे मंजूर करणार पर्यटनासाठी. आणि तुमच्या गावामध्ये जगातलं सर्वोत्कृष्ट असं पर्यटन येणार. तुमच्या नेनेवाडीच्या पुढचं जे पठार आहे, पूर्वीच्या काळामध्ये लोक त्याच्यावरून धान्याची पोती घेऊन घाट चढायचे, म्हणजे वर चढत यायचे. हो, कुडू पाहिजे. तर तो इतिहास चौकुळचा आहे. जी लोक येतात आणि त्यांना वाटतं की आम्ही पैसे वाटून मतं खरेदी करू शकतात, कोकणातला मनुष्य विकणारा नसतो, हा कधी पैशाने विकला जाऊ शकत नाही. आणि जे प्रेम असतं त्याच्यामुळे मला माहिती की कुठे काय कुठा विकास करायचा. आणि हे करत असताना मी कधी मतदान बघितलं नाही, कुठला गाव किती मतदान करतो असं बघितलं नाही. प्रत्येक गावाचा विकास झालेला आहे. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावाचा विकास झालेला आहे. हा विकास का होऊ शकला? तर आपल्याला एक परंपरा दिली बापूसाहेब महाराजांनी. बापूसाहेब महाराज.